तीनची कसोटी काय म्हणते बघा, ज्या संख्येतील संख्या कळते का तुम्हाला? संख्या कळते. संख्या म्हणजे कोणतीही संख्या. आता हे काय झालं, 22 ही एक संख्या झाली. आता ही संख्या कशापासून बनते? अंकापासून बनते. अंक कोणते असतात रे? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. जे एकटे एकटे असतात त्याला अंक म्हणतात. जे एकटे असतात त्यांना अंक म्हणतात. हे एक आहे का दोन आहेत बरं? दोघ जण आहेत ना, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत. मग याला काय म्हणायचं आहे? संख्या म्हणायचं. काय म्हणायचं? संख्या. मग हे काय म्हणते, ज्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत, पटीत म्हणजे काय? पाड्यात. पटीत म्हणजे पाड्यात. जर तीनच्या पाड्यात येत असेल बेरीज तर त्या संपूर्ण संख्येला निशेष भाग जातो. निशेष म्हणजे बाकी किती उरली पाहिजे? शून्य. बाकी किती उरली पाहिजे? शून्य बाकी उरली पाहिजे. बघा आता आपण उदाहरण पाहूया. आता इथं बघा रे, 12 ही संख्या आहे, दिसायली तुम्हाला? आता 12 मध्ये कोणते कोणते अंक आहेत बरं? 1 आहे आणि 2 आहे, दिसायले? हा एक अंक आहे आणि हा एक अंक आहे, आणि या दोघांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. 1 आणि 2 किती होतात? 3. मग आता 3 हे 3च्या पाड्यात आहेत का? आहेत. हे बघा, 3चा पाडा 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15. तर 3च्या पाड्यामध्ये 3 आहे, दिसायले का तुम्हाला? म्हणजे या संख्येला 3 ने भाग जातो. पहा जातो का नाही ते. इथं 3 लिहायचं, 3 1 3, 3 2 6, 3 3 9 आणि 3 4 12. मग आता 12तून 12 गेले, 0 उरले. बघा बाकी किती उरली रे? 0 उरली का? हा, मग बाकी उरली याचा अर्थ भाग कसा गेला आपला? निशेष भाग गेला. कसा गेलाय? निशेष गेला. कुणा कोणाला कळालं हे? परत मोठी संख्या घेऊन सांगू का समजावून? थोडीशी मोठी संख्या घेतो बघा. आता दुसरं उदाहरण पाहू आपण. उदाहरण दुसरं पाहूया. याच्यामध्ये बघा रे, ही मोठी संख्या आहे थोडीशी लेकरं, ही मोठी संख्या आहे. आता या संख्येला 3 भाग जातो का? काय करायचं आपली प्रोसेस? या सर्व अंकांची काय करायची? बेरीज करायची आपल्याला. हा, आता बघा 6 आणि 3 किती होतात?
9 9 9 9.
6 आणि 3 9 होतात. 9 आणि 9 18.
18.
मग 18 3च्या पाड्यामध्ये असतात का रे? 3 5 15 आणि 3 6 18, म्हणजे 3च्या पाड्यामध्ये 18 आहेत.
18.
या संख्येला 3 भाग जाईल का नाही? जाते. या संपूर्ण संख्येच्या अंकाची बेरीज जर 3च्या पाड्यामध्ये येत असेल, 3च्या पटीमध्ये येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. आपण आता ट्राय करूयात. बघा काय करायचं आहे, 3 6 9 आणि भागिले 3. 369 ला आपला 3 भागायचं आहे. 3 1 3, किती उरले? 3तून 3 गेला 0, वरची 6 खाली, 3 दोन्ही 6, 6तून 6 गेला 0, वरचे 9 परत खाली, 3 त्रिक 9, 9तून 9 गेला 0, म्हणजे बाकी किती उरली? 0 उरली. बाकी 0 उरली म्हणजे आपला भाग कसा गेला रे? निशेष गेलाय. कळालं का तुम्हाला? सोपं आहे, ठीक आहे, ओके.